नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो पाचोरा शहरातील तसेच तालुक्यातील व परिसरातील नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी असेल आपण जर आपल्या घरात फर्निचर करण्याच्या तयारीत असाल आणि आपलं बजेटही कमी असेल तर आपल्याला आता चिंता करण्याची गरज नाहीये आपल्या शहरातच राधी प्लाय आणि हार्डवेअर या दुकानाची ओपनिंग झालेली आहे आणि या ठिकाणी सुरतच्या रेटमध्ये फर्निचर आणि प्लायचे चे समजा एखादी वस्तू जर पंधराशे रुपयाला जर कधी दुसऱ्या दुकान आपल्याला मिळत असेल आणि तीच वस्तू जर आपल्याला या ठिकाणी बाराशे अकराशे तेराशेला मिळत असेल तर आपल्या दोनशे तीनशे रुपयाचा प्रति प्लायूडमध्ये फायदा होऊ शकतो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा फर्निचर आणि प्लायवूड या ठिकाणी उपलब्ध आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात किती खूप सारा मटेरियल या ठिकाणी आहे चांगल्या चांगल्या क्वालिटीचा वॉटरप्रूफ साहित्य या ठिकाणी आहे आपण वर जाऊया काउंटर जा ब्रँडेड कंपनीचे फेविकॉल या ठिकाणी आहेत आपण फेविकॉल देखील बघू शकतात त्याचबरोबर आपण घर गर, घरातील फर्निचर आपण जे लॉक लावतो ते देखील उच्च दर्जाचे आहेत आयसा नामांक प्राप्त आहेत चारको त्याचबरोबर साठी लागणारे साहित्य देखील या ठिकाणी आहे आणि आपलं बजेटही कमी तर आपण नक्कीच या बडगाव रोडवरील राधे प्लाय हार्डवेअर ला भेट द्या